आपल्या मायभूमीतील एक रत्न ज्या आता नुकतेच झालेल्या भारत पाकिस्तान बॉर्डर बॉर्डरवर आपल्या या गायकर कुटुंबातील हिरा, ज्याने लढाईमध्ये त्याला वीरमरण प्राप्त झालं. खरं तर संपूर्ण हिंदुस्थानावर ही शोककळा पसरली आहे आणि आज या ब्राह्मणवाडा गावातील सुपुत्राने दहशतवाद्यांबरोबर लढाई करत असताना त्याला वीरमरण प्राप्त झालं. संपूर्ण तालुका असेल, नगर जिल्हा असेल, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानातील सर्व लोक या वीर मरण प्राप्त झाल्यामुळे गायकर परिवाराच्या या सुपुत्राने या अं, पाकिस्तानामधील दहशतवाद्यांविरुद्ध जी लढाई केली आणि त्या लढाईमध्ये त्याला वीरमरण प्राप्त झालं. खरं तर मी माझ्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने, दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीने, त्याचबरोबर आमचे सहकारी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाबासाहेब नाईकवाडी यांच्या वतीने, तर मी सर्व समूहाच्या वतीने या वीरपुत्रास आमच्या राज्य पत्रकार संघाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. खरं तर ती ही अत्यंत दुःखद घटना आहे. मात्र ही सर्व या जिल्ह्याचे पालकमंत्री असेल राधाकृष्ण विखे पाटील असेल, त्याचबरोबर संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे अमोलजी खताळ असेल, आमदार किरण लहामटे असेल, जुन्नर तालुक्याचे आमदार श- शरद सोनवणे असेल आणि आज या ठिकाणी या राज्याचे मंत्री उदयजी सामंत हे एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वसनीय समर्थक मानले जातात आणि त्यांनी देखील या परिवाराला भेट देऊन एक आधार देण्याचं काम केलेलं आहे. खरं तर हा आधार आज या कुटुंबाला अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र त्यांच्या शौर्य पत्नीने देखील सांगितलं का माझा माझे मालक या देशासाठी त्यांनी ज- जीवाची आहुती दिली, हे खरंच आपल्या तालुक्यातील भूषण आहे. आणि नुकतेच पालकमंत्र्यांनी सांगितलं का त्यांच्या नावाने या ठिकाणी स्मरण अ, स्मारक होईल. खरं तर ही प्रत्येक तरुणाला, प्रत्येक भावी पिढीला शहीद वीर जवान अमर रहे आणि ब्राह्मण या गावाचं नाव त्याच्या रूपाने नक्कीच प्रत्येकाच्या इतिहासात नोंदलं जाईल. नक्की ते स्मारक भावी पिढीला देखील एक आदर्श जवान भारत मातेचं रक्षण करण्यासाठी प्रत्येकजण यामध्ये आहुती देईल असं प्रत्येकाला नक्कीच शहीद वीर जवान स- संदीप गायकर यांच्या रूपाने मिळेल. पुनश्च एकदा मी राज्य पत्रकार संघाच्या वतीने, गावकरी समूहाच्या वतीने, त्याचबरोबर अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या वतीने, या संपूर्ण समूहाच्या वतीने त्याला आदरांजली वाहतो. खरं तर ज्या माय माऊलींनी त्याला घडवलं, ज्या चुलते पुतणे बहिणी यांनी तो ह्या ठिकाणी तो लहानपणी राहिला आणि आज तो अचानक सर्वांना सोडून जरी गेला असेल, मात्र सर्व कुटुंबाला आनंद असा आहे का आमच्या सुपुत्राने या पाककड्यांबरोबर, पाकडी दहशतवाद्यांबरोबर त्यांनी लढाई लढली आणि शेवटपर्यंत त्यांनी या भारत मातेला आपले प्राण दिले. म्हणून पुनश्च एकदा मी सर्व समूहाच्या वतीने त्यांना आदरांजली वाहतो.